स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज मी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी खूप छान अशी रेसिपी केलेली आहे आणि माझी रेसिपी शूट झाली. आता आम्ही नाश्ता करणार आहोत आणि मी आता चहा पण केला आहे. गुळाचा चहा करते, मस्त गॅसवर चहा ठेवला आहे आणि गुळाचा चहा मी कसं करते तुम्हाला दाखवते. छान चहा उकळून घेतला अगोदर आणि त्यामध्ये अजून गूळ टाकला नाही. तर काय करायचं, चहा अगोदर छान उकळून घ्यायचा, त्यानंतर चहा खाली उतरून घ्यायचा. गॅसवर मी दूध ठेवते आणि चहा खाली उतरून घेतल्यानंतर त्यामध्ये घालायचा गूळ आपल्या आवडीप्रमाणे आणि त्यानंतर गूळ असा हलवून घ्यायचा आणि गूळ बारीक केलेला असावा, त्यामुळे गूळ लवकर विरघळून जातो. मी गूळ एकदम बारीक करून घेते, चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचा किंवा मग किसण्याने किसून घ्यायचा, त्यामुळं गूळ विरघळताना चहा थंड होत नाही. आता चहा तयार झालाय आणि हे इकडं बसलेत नाश्त्याची वाट पाहत. आमची रेसिपी चालू होती केव्हाची, तर ते म्हटलं केव्हा होती रेसिपी, नाश्ता करायचा आहे. तर बघा रेसिपी झाली आणि चहा आणलाय मी. तर हे बघा मस्त गरम गरम गुळाचा चहा आणि त्याच्यासोबत खारे शंकरपाळे. ही खारे शंकरपाळ्याची रेसिपी तुम्हाला आवड निवड किचन या चॅनलवरती पाहायला मिळेल, नक्की पहा. तर आता आपण मस्त चहा आणि शंकरपाळे खाऊ.
चहा एकदम खुसखुशीत बनले आहे आणि टेस्ट पण भारी एकदम.
एकदम छान कुरकुरीत झालेत बघा.
संघर्षने आजचा ब्लॉग बघितला तर म्हणा वा वा. चहा पण एकदम बेस्ट झाले. अद्रक मस्त मसाला मारून आणि गुळाची चहा आहे, खूप छान आहे. खास बात म्हणजे मस्तपैकी एकदम छानपैकी दुधात, प्युअर दुधात बनलेली चहा आहे.
खूप छान झालेत, कुरकुरीत झाले शंकरपाळे. सध्या मुलांना सुट्ट्या आहेत तर तुम्ही मुलांसाठी अशा शंकरपाळे करून ठेवू शकता. मुलं अगदी आवडीने खातात. बाहेरचं खाण्यापेक्षा मुलांसाठी असंच काहीतरी घरी बनवून ठेवलं तर मुलांच्या हेल्थसाठी चांगलंच असतं. हे गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे आहेत तर मुलांसाठी नेहमी चांगले. आणि असं काही करून ठेवलं तर आपणही खाऊ शकतो. कधी सायंकाळच्या वेळेला भूक लागली, काही खायला नसलं तर पटकन डब्यामध्ये काही करून ठेवलेलं असलं तर खाता येतं.
छान झालेत कुरकुरीत.
खूप छान झाले.
तर चला आम्ही नाश्ता करतो. आमचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी घरातले कामं आवरत होते. तोपर्यंत यांनी काही पसारा काढलाय बघा, त्यांना काहीतरी बनवायचं आहे. तर माझे काही उलनचे धागे होते विणकाम केलेले उरलेले, ते धागे काढले आणि दुकानामधले काही प्लास्टिकचे डबे होते चॉकलेटचे रिकामे झालेले ते आणले आणि ह्या सर्व पसारा काढला होता. मी त्यांना म्हटलं तर काय करायचं आहे, ते मला म्हटले तू तुझं काम कर, मी माझं काम करतो आणि हे काही जे तयार झाल्यावर मी तुला दाखवतो. तर मी म्हटलं ठीक आहे. तरी पण मी एकदा येऊन बघितलं तर मी काही विणलेल्या वस्तू होत्या त्या मला दिसल्या. काही विणलेल्या आहेत, काही अर्धवट आहेत. तर ही एक पट्टी होती, त्यावरती welcome नाव विणलेलं आहे, तोरण विणायचं होतं तर ते असंच अर्धवट राहून गेलं. आणि त्यानंतर आम्हाला एक वस्तू सापडली, तर जुन्या आठवणी ताज्या झाल्या. <laughs> पुढच्या महिन्यामध्ये आमचं लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आणि बघा मंडोळी सापडली आम्हाला लग्नाची. तर ही मंडोळी त्यांच्या लग्नाचा सूट आहे, त्यामध्ये होती, खिशामध्ये होती, तर त्यामधून काढली मी आणि ह्या उलनच्या धाग्यामध्ये ठेवली होती. तर ती आता सापडली, तर त्यांना मग दाखवली मी की खूप दिवसापासूनची ही मंडोळी तशीच सांभाळून ठेवलेली आहे मी. तर इथे बघा यांचे चारही डबे धागे बांधून तयार झालेत. तर ते मला म्हटले की हे अडकवण्यासाठी काहीतरी तार वगैरे दे हुक तयार करायला. तर माझ्याकडं अशा ॲल्युमिनियमच्या बांगड्या होत्या, तर त्या दिल्या मी. अशा बांगड्या खराब झालेल्या फेकून न देता मी थोडे सांभाळून ठेवते की गार्डनमध्ये कशाला ना कशाला कामच येतात त्या. तर इथे का बघा आता ह्या बांगड्या कामा येणार आहेत. आणि हे डबे असं मला वाटलं की यांनी झाडं लावण्यासाठी तयार केलेत, पण ते झाडं लावण्यासाठी तयार केलेले नव्हते. तर पुढे बघा व्हिडिओमध्ये हे डबे कशासाठी तयार केले आहेत त्यांनी. सर्व डबे दोऱ्या लावून तयार झाल्यानंतर आम्ही गार्डनमध्ये गेलो. भर दुपारची वेळ होती, पण आज ऊन नव्हतं, आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे छान सावली पडलेली आहे. त्यामुळे आम्ही गार्डनमध्ये आलो आणि गार्डनमध्ये आल्यानंतर बघा एक एक डबे हे अशा पद्धतीने झाडावर अडकवत होते. आणि आता तुमच्या लक्षातच आलं असेल की हे डबे कशासाठी तयार केलेले आहेत.
चला तिकडं पण लावू आपण.
तर इथे गार्डनमध्ये बघा किती सुंदर पक्ष्यांचा आवाज येत आहे, किती चिमण्यांचा चिवचिवाट आहे. आणि आमच्या गार्डनमध्ये नेहमी असेच पक्षी असतात. तर याच पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी हे डबे लावत आहोत आम्ही, कारण की पक्ष्यांची खूप उन्हाळ्यामध्ये गैरसोय होते. पक्षी खूप पाण्याच्या शोधात दूर दूर फिरत असतात आणि जिथं झाडं असतात तिथे तर पक्षी येतातच, त्यामुळे पक्ष्यांसाठी पाण्याचीही सोय करायला हवी. तर आमच्याकडे सध्या पाणी ठेवण्यासाठी काही नव्हतं, त्यामुळे आता प्लास्टिकच्या डब्यांचा आम्ही वापर केला आहे. मागच्या वेळेस एकदा आम्ही नारळाचा वापर केला होता. जे आपण नारळ पाणी पितो, शहाळ्यातलं पाणी पितो, ते रिकामे झालेले शहाळे असतात, तर ते अशा पद्धतीने अडकून जर झाडांना लावले तर ते त्यामध्ये पाणी थंड राहतं आणि त्यावरती बसायला, पाय ठेवायलासुद्धा पक्ष्यांना जागा असते. त्याबद्दल आम्ही एक ब्लॉग केलेला आहे. आणि त्यावेळेस आमच्याकडे आई होत्या, तर आईंसाठी आम्ही नेहमीच नारळ पाणी आणायचो घरी. तर तेव्हा खूप नारळ असे असायचे, तर आम्ही प्रत्येक झाडाला नारळ लावलेले होते.
तर सध्या आमच्याकडे असे नारळ नव्हते, त्यामुळे सध्या प्लास्टिकचे डबे लावत आहोत. आणि प्लास्टिकच्या डब्याऐवजी तुमच्याकडे जर मातीचे भांडे असतील, मातीचे मटके असतात, तर ते सुद्धा तुम्ही पक्ष्यांसाठी ठेवू शकता जागोजागी भरून. तर आमच्या इथे कसं झाडांच्या सावलीखाली हे डबे राहणार आहेत, त्यामुळे पाणी थंडच राहणार आहे, गरम पाणी होणार नाही, त्यामुळे आम्ही या डब्यांचा वापर करत आहोत.
बस का?
तर बघा किती छान सोय केलेली आहे पक्ष्यांना पाण्यासाठी. तर संघर्ष पप्पांचंच हे आयडिया आहे. ते म्हटले काय करावं, पक्षी खूप येतात आणि मग पाणी कशात ठेवलं, म्हणजे छोटे छोट्या डब्यांमध्ये असतं आमच्या पाणी, पण मग खाली काही पक्षी पितात, काही नाही पित, खाली मुंगसं येतात, मांजरी येतात, त्यामुळे अशा पद्धतीने पक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली. सर्व झाडांना डबे लावलेत.
भूक लागली आहे, जेवून घेऊ आता.
चला
तर मित्रांनो, तुम्ही पाहतच असाल की ऊन कसं पडतंय, कडाक्याचं ऊन आहे आणि पक्ष्यांना, माणसांना पाणी, आता कसं आहे, माणूस हा बोलतो म्हणून तो कुठं पण जाऊन पाणी पितो, मागतो कोणाला पण, पण पक्ष्यांना कोण ते कसं सांगणार. म्हणून आम्ही काय केलं आहे, मागच्या वेळेला आम्ही नारळा नारळ आणले होते, त्या नारळामध्ये पाणी लावून असं बग बाग पूर्ण बागेमध्ये गार्डनमध्ये लावलं होतं. आम्ही ह्या वेळेस आहे ना चॉकलेटच्या डब्यामध्येच पाणी ठेवलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. मग अशी सावली पडली होती बाहेर, त्यामुळे आम्ही जेवण काय अगोदर जेवण नाही केलं, ते काम करून आलो पक्ष्यांचे पाण्याचे.
पक्ष्यांच्या पाण्याची सोय कारण बऱ्याच दिवसापासून माझ्या दिमागामध्ये आयडिया होती, पण वेळच मिळत नव्हता.
आणि
आज पूर्णपणे वेळ पण मिळाला, म्हणजे वेळच काढला आणि पहिले पक्ष्यांची सोय केली, त्यांच्या पाण्याची सोय केली, मग यांनी आमच्या खाण्याची सोय केली. तर आता आम्ही जेवायला बसलो.
आणि मी मी बा सकाळी पोळ्या केल्या होत्या, भाजी करायची राहिली होती, तर म्हटलं आता भाजी काय करावं, तर पटकन होईल अशी भाजी केली. चला तुम्हाला दाखवते. तर बघा आजच्या जेवणामध्ये मी बनवलं आहे गरम गरम पिठलं, त्याच्यासोबत कांदा, चटणी आणि पोळी. हां तर चला आता आम्ही जेवण करतो, राहिलेली कामं जेवण झाल्यानंतर.
वा वा वा, तुमची तर मज्जा आहे. मला तिथं दुकानामध्ये बसवून दिलं. हां, स्वयंपाक वगैरेची काहीच तयारी नाही, इकडे येऊन चांगलं मस्त हां हवेमध्ये झोका खेळणं चालू आहे,
नाही गरम होणार ना.
है ना?
हे वा, किती छान पोर्च बघा आमचा वाला, आणि किती गार वाटतं इथं. रोज रोज आम्हाला वेळच मिळत नाही, घरच्या जबाबदाऱ्या, कामं, दुकान. हा
आता संघर्ष घरात नाही ना, त्याच्यामुळे घरात
हो ना,
संघर्ष घरात नाही.
हा का. चला मी तिकडच्या साईडने येतो, म्हणजे तुमचं झोका पण खेळणं होईल आणि बोलणं पण होईल.
हा
तर हे बघा मित्रांनो, आता मी पण आलो यांच्यासोबत इथं पोर्चमध्ये. हे बघा यांचं चाललं इथं झोका वगैरे खेळणं. हां काय कसं काही नाही, यांच्या पाठीमागच भिंत आहे, भिंतीच्या पाठीमागच दुकान आहे.
दुकान.
इकडून सहज कोणी आवाज दिला ना आम्हाला ऐकू येतो. म्हणून पोरं बघतील तर म्हणतील मम्मीची तर हवा आहे ना, <laughs> बाहेर हवा गार, झोक्यावर खेळ झोका खेळायची एक वेगळी ती एक हवा.
हम्म.
हां आज काय पाहतील तर म्हणतील कामं धंदे नव्हते वाटते यांना, आहे ना. हां
चला बस जाऊ, मला पाणी मारायचं झाडाला.
मी खेळतो थोडा, हा मी पण खेळतो ना थोडा. मजा येते म्हणून पोरं खेळतात आहे ना.
हम्म.
हवा पण लागते चांगली, हा एकदम गार गार लागते. कड्या गिड्या टाकून.
ते झाडं खूप छान दिसायले तिकडचे, कोलियस प्लांट.
त्यांची हे हे छानच आहे, प्रत्येक ठिकाणी आहे ना.
हम्म.
दोरी तुटली गिटली तर
तर आम्ही झोका खेळून आलो घरात. बाहेर पोर्चमध्ये खूप छान वाटतं, खूप थंड हवा लागती. हे बसले होते दुकानात आणि सध्या संघर्ष घरी नाही. संघर्ष घरामध्ये असल्यावर माझ्या मागं त्याची बडबड बडबड चालूच असते, मग मला काही वाटत नाही. पण तो घरी नसला ना तर मग करमतच नाही.
हा ना, चार पाच दिवसापासून आम्हाला सारखं करमतच नाही, त्याचं ऐकावंच लागत.
<laughs> हम्म.
तो असला म्हणजे संघर्ष हे करू नको ते करू नको, काही ना काही करतच राहतो घरामध्ये रिकामी.
हम्म. मग त्यामुळे मग मी बसले पोर्चमध्ये जाऊन झोका खेळत होते. थंड हवा लागते मस्त पोर्चमध्ये, छान वाटत होतं.
खूप मस्त वाटतं बाहेर आता.
तर चला, मला आता करायचा आहे स्वयंपाक. हे परत दुकानात बसतील, मी स्वयंपाक करेन. तर आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.